नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, हे जे तीन आघाड्यांचं सरकार आहे किंवा तीन जणांचं सरकार आहे, म्हणजेच एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांचं सरकार जे आहे बौद्ध समाजाला टार्गेट करत आहे. बौद्ध समाजावरती अन्याय अत्याचार तर घडवतच आहे, परंतु त्याचसोबत बौद्ध समाजाच्या शिक्षणासाठी असलेला पैसा दुसरीकडे ओढून बौद्ध समाजावरती अन्याय कसा केला जाईल याचे प्रयत्न करत आहे. आणि असं का म्हटलं जाते तर याचा ठोस पुरावा का अशी काही गोष्टी समोर निघून आल्या ज्यामुळे आता असं बोलायला भाग पडते. तर नेमकं काय झालंय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे महाराष्ट्रामध्ये सरकार जे आहे बीजेपीचं सरकार आहे आणि त्यांच्यासोबत कोण आहे तर अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे आहेत. आणि यांनी जे आहे मित्रांनो सरकार महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी काही योजना त्यांनी त्यावेळी सांगितल्या होत्या आणि त्यांनी सर्वात मोठी योजना म्हणजे लाडकी बहीण योजना ही राबविली होती आणि त्यासाठी ते हजारो कोटी रुपये वाटत आहे. ते महिला सक्षमीकरणासाठी आहे, या गोष्टीला आपला विरोध नाही किंवा या गोष्टीला आमचा कोणाचाही विरोध नाही, परंतु त्यासाठी लागणारा पैसा जो आहे तो बालकल्याण विभागाकडून घेण्यात यावा किंवा त्यासाठी एक वेगळं बजेट काढण्यात यावं. परंतु हे सरकार काय करत आहे तर हे सरकार जे आहे SC, ST, OBC, VJNT किंवा वंचित घटकाचा जो पैसा आहे, सामाजिक न्याय विभागाकडे जो निधी असतो तेथील पैसा हे स्वतःला सत्तेत येण्यासाठी पुन्हा जे आहे तो पैसा स्वतःच्या कामांसाठी वापरत आहे, म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी वापरत आहे. सामाजिक न्याय विभागाचा बौद्ध समाजाचा SC, ST, OBC, VJNT, दिव्यांग यांच्या हक्काचा जो पैसा आहे तो इकडे वापरला जात आहे. जवळपास 393 कोटी रुपये या सरकारने इकडे वळविले आहेत आणि त्यांच्या स्वतःसाठी ते वापरले आहेत असं बोललं जात आहे. त्यामुळे या गोष्टीचा मोठ्या प्रमाणात चर्चा महाराष्ट्रभर होत आहे आणि यामुळे ज्या वंचित घटकावरती खुद सरकारच अन्याय अत्याचार करत आहे हे दिसून येत आहे. तरी याबाबत तुमचं काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.